नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सूर्य प्रथम स्थानामध्ये असल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला फळ देतो. आपल्या लग्न कुंडलीमध्ये जर सूर्य प्रथम स्थानामध्ये असेल, सर्वसाधारणपणे जर सूर्य प्रथम स्थानामध्ये जर असेल तर तो व्यक्ती हा उदार हृदय असणारा असतो, हलक्या मनाचा असतो, कठोर व न्यायी आणि प्रामाणिक तो व्यक्ती असतो. तसेच हा व्यक्ती बुद्धिमान, कुशाग्र बुद्धीचा, अल्पभाषी व जन्मतः सुखी असतो. प्रवासी आणि परदेश गमनाचे योग या व्यक्तीस येत असतात. सर्व कामात यशस्वी व स्वतंत्रपणे उंच जाण्याची क्षमता या व्यक्तीमध्ये असते. सुशील, ज्ञानी आणि सदाचारी हा व्यक्ती असतो. कमी खाणारा व शूरवीर, युद्धामध्ये पुढे जाणारा हा व्यक्ती आहे. लग्न जर स्थिर लग्न असेल आणि त्या स्थानामध्ये जर सूर्य असेल तर जातक बाग बगीचाचा शौकीन असतो. हे एक सर्वसाधारण फळ आहे. या सर्वसाधारण फळामध्ये जर कमीपणा किंवा जास्तपणा कशामुळे येतो, तर बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये सूर्य हा प्रथम स्थानामध्ये असतो, परंतु त्यांना बऱ्याच प्रमाणात कामामध्ये अडचणी येतात, सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होत नाहीत. याचे कारण काय होते, तर त्यांच्या कुंडलीमध्ये अनेक बाकीचे पण ग्रह आहेत, त्या ग्रहांचा परिणाम त्याच्यावर पडत असतो. ज्या ग्रहाची महादशा, अंतर्दशा त्या व्यक्तीला चालू आहे त्यानुसार त्याचे जास्त फळ त्या व्यक्तीस मिळत असते. जर आपल्या कुंडलीमध्ये सूर्याचीच महादशा, सूर्याचीच अंतर्दशा असेल आणि सूर्य हा प्रथम स्थानामध्ये जर शुभ राशीचा म्हणजेच मित्र राशीचा असेल, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की मित्रग्रह आणि शत्रुग्रह कोणते आहेत आणि त्यांच्या राशीही कोणत्या आहेत हेही आपण पाहिलेले आहे. जर आपण या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पाहावा. सूर्य हा शत्रू ग्रहात किंवा मित्र ग्रहात आहे. शत्रुग्रहात जर असेल तर तो त्या व्यक्तीस अशुभ फळ देईल. तर कशा प्रकारे अशुभ फळ देईल, तर यशामध्ये अडचणी येतील, यश लवकर साध्य होणार नाही, कोणत्याही कारणास्तव यशामध्ये अडचणी, पूर्णत्वाला ते कार्य नेणार नाही, यासारखे अनेक अडचणी त्याच्या कार्यामध्ये येत असतात. जर शुभ ग्रहांची सूर्यावर दृष्टी नाही, शनीची, राहूची किंवा केतूची जर सूर्यावर दृष्टी आहे किंवा जर या ग्रहावरती मंगळाची दृष्टी आहे तर हा जो व्यक्ती आहे, मंगळाची जर दृष्टी असेल तर तो व्यक्ती रागिष्ट स्वभावाचा असतो.
तर जर या पापग्रहांची जर दृष्टी असेल तर सूर्य काय होतो, तर निर्बली होतो किंवा त्यामध्ये जी अशुभता देण्याची पात्रता त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात येते. त्यामुळे सूर्य हा जरी प्रथम स्थानामध्ये जर असेल तरी तो अशुभ फळ देण्यास कार्य करतो. या प्रकारे हा सूर्य आपल्याला प्रथम स्थानामध्ये दिसून येतो. परंतु प्रथम स्थानामध्ये सर्वदा सूर्य हा शुभ फळ देण्याचे कार्य करत असतो, परंतु इतर ग्रहांच्या परिणामामुळे तो फळ अशुभ किंवा कमीपणात देत असतो. तर निस्ते सूर्य ग्रह हा प्रथम स्थानामध्ये आहे तर त्याचे परिणाम हे याचप्रमाणे होतील असे नाही, परिणाम बदलू पण शकतात, कारण की बाकींच्या ग्रहांची दृष्टी, पापग्रहांची दृष्टी, शुभग्रहांची दृष्टी कोणत्या राशीमध्ये आहे ते पण पाहणे आपल्याला तितकेच गरजेचे आहे. धन्यवाद. यासारखेच नवनवीन ज्योतिषाबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करावे. धन्यवाद.